जय गुरुदेव. मी सुनील सदाफळ, राहाता तालुका आर्ट ऑफ लिव्हिंग समन्वयक. आपण गेल्या 3 वर्षापासून राहत्यामध्ये श्री वीरभद्र महाराज मंदिरासमोर महारुद्रपूजेचे आयोजन श्री श्री रविशंकरजी गुरुजी यांच्या वैदिक धर्मसंस्थान यांच्यामार्फत घेत आहोत. तरी या पूजेमध्ये आपण रुद्रपूजेबरोबर ध्यानाचाही आपण नागरिकांना लाभ देत आहोत व या सामूहिक ध्यानाचे एक विशेष महत्त्व आहे. आपण या पूजेमुळं आपल्या येणाऱ्या ज्या जीवनातील विविध गोष्टींमध्ये शारीरिक असतील, मानसिक असतील, तशाच आपल्या दैनंदिन येणाऱ्या अडीअडचणीवर आपण यावर मोठा फायदा होतो. तरी रुद्रपूजेस आपण या परिसरातील नागरिकांनी 26 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता श्री वीरभद्र महाराज मंदिरासमोर सर्वांनी याचा लाभ घ्यावा व ज्या नागरिकांना या पूजेच्या संकल्पास बसवायचे असेल ते बसू शकता व बाकीचे नागरिक या पूजेचा लाभ घेऊ शकता. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहावे ही आर्ट ऑफ लिव्हिंग राहाता तालुका व नगर जिल्हा यांच्या वतीने आपणास नम्र विनंती. जय गुरुदेव.